Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. रायगड लोकसभा निवडणुकीवरून रायगडमध्ये राजकारण तापलंय. ही जागा आम्ही लढवणार असा निर्धार भाजपवाल्यांनी केलाय. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला देऊ नये यासाठी भाजपा आक्रमक झाली आहे. रायगड लोकसभा मतदारसंघाच्या जागेसाठी भाजपा आग्रही अशी भूमिका आमदार प्रशांत ठाकूर यांनी मेळाव्यातून मांडली. रायगड लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून धैर्यशील पाटील हे रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळे ते भाजपची भूमिका बजावताना दिसून येत आहेत. मागील 5 वर्षात रायगडचं राजकीय समीकरण बदललं असून रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप सर्वात प्रबळ पक्ष म्हणून प्रस्थापित झालाय. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये रायगडचा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा असेल आणि त्याचा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी पेण येथे आयोजित भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलून दाखवली. खासदार सुनील तटकरे यांची कोंडी भाजपनं केली आहे. त्यामुळे सुनील तटकरे यांना उमेदवारी देऊ नये यासाठी भाजप आक्रमक झाली आहे. त्यामुळे रायगड भाजपच लढवणार अशी ठाम भूमिका आता भाजपनं सुरू केली आहे. मात्र मावळ लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं खासदार बारणे हे महायुतीचे उमेदवार असणार आहेत. मात्र भाजपनं खासदार बारणे यांची कोंडी केल्याचं दिसून येत नाहीये. त्यामुळे भाजपवाले सध्या खासदार बारणे यांच्या प्रेमात आहेत. खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचा स्वभाव सर्वांशी जुळवून घेणारे म्हणून त्यांना ओळखलं जातं. तसंच कुणाच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप न करणं, त्यांची प्रतिमा जपणारे अशीच त्यांची राजकीय ओळख आहे. त्यामुळं भाजपवाले सुद्धा त्यांच्या प्रेमात पडलेत. त्यामुळं भाजपवाल्यांनी सुद्धा खासदार बारणे यांना पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळं मावळ लोकसभा निवडणूक खासदार बारणे यांचं पारडं जड आहे हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.